माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर लवकर करून घ्या. Ladki Bahin Yojana महाराष्ट्रात खूप फेमस होत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या एक कोटीहून अधिक महिलांना याचा लाभ झालेला आहे.
Ladki Bahin योजनेचे पैसे जर तुम्हाला मिळाले असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ज्या महिलांना अजूनसुद्धा लाडकी बहिणीचा काहीच लाभ झालेला नाही त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. Ladki Bahin Yojana महिलांना आर्थिक सदृढ करण्यासाठी ही योजना मुख्यमंत्री आणि सरकारने आणलेली आहे. महिलांच्या विकासासाठी ही योजना निरंतर चालू राहणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. बघा, काही महिलांना आणखीनसुद्धा पैसे भेटलेले नाही, कारण की त्यांचे अर्ज मंजूर झालेले नाहीत किंवा त्यांच्या आधारला बँक सीडिंग झालेली नाही. अशा महिलांना या योजनेचा लाभ झालेला नाही. ज्या महिलांनी एकतीस ऑगस्टच्या अगोदर फॉर्म भरलेला असेल त्या महिलांना चार हजार पाचशे पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटवर जमा केला जाणार आहे. जर त्यांचा अर्ज मंजूर असेल आणि त्यांचा आधारला बँक सीडिंग झालेली असेल तर त्यांना येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत पंधरा सप्टेंबरपर्यंत पैसे त्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे. आणि ज्या महिलांनी एक सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे, एक सप्टेंबरपासून ज्यांनी फॉर्म भरण्याला सुरुवात केलेली आहे अशांना दीड हजार रुपये प्रत्येकी महिना मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी सप्टेंबरच्या अगोदर एक सप्टेंबरच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा महिलांना अगोदरचे तीन हजार आणि सप्टेंबरचे दीड हजार असे साडेचार त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. अजूनसुद्धा काही महिलांनी अर्ज केलेले नाही, त्यांनी आत्ताच अर्ज करून घ्या, कारण की येत्या पंधरा ऑगस्टला तिसरा टप्पा येणार आहे. त्यात तुम्हाला तुमचे पैसे जे काही दीड हजार असेल ते मिळून जाईल. आणि ज्यांनी पण एकतीस ऑगस्टच्या अगोदर जे फॉर्म भरलेलं आहे त्यांनी बँकेत जाऊन त्यांची डी बी टी चेक करून घ्यावी की आधारला बँक लिंक आहे का आणि त्यांचा अर्ज व्यवस्थित मंजूर झालेला आहे का. काही महिलांचे अकाउंट आधारला लिंक नसल्याने, सीडिंग नसल्याने त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा केलेली नाही, याची त्यांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर त्यांनी बँकेत संपर्क साधावा अशी माहिती सरकारने दिलेली आहे. आधार सीडिंगशिवाय तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही हे लक्षात घ्या अगोदर. जर तुम्हाला तुमची आधार सीडिंग चेक करायची असेल की बँकेला आहे का नाही, तर एन पी सी आय या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमच्या अकाउंटला आधार लिंक आहे का नाही, डी बी टी आहे का नाही हे तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. मुख्यमंत्र्यांनी असे स्पष्ट संकेत दिलेले आहे की या योजनेअंतर्गत कोणतीही महिला या योजनेला योजनेपासून दूर नाही राहिली पाहिजे. त्यांना सगळ्यांना जितके महाराष्ट्रातले महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ व्हायला पाहिजे असे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलेले आहे. तरी लवकरात लवकर आपले जे काही आधार सीडिंग बँकेला असेल ते लिंक करून घ्या, अर्ज व्यवस्थित आहे का मंजूर करून घ्या. आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी फॉर्म भरू शकतात. अशी काही त्यांनी डेडलाईन दिलेली नाही की या तारखेपर्यंत फॉर्म भरता येईल. तुम्हाला डेडलाईन दिलेली नाही, तुम्ही फॉर्म भरू शकतात. पण येणाऱ्या एक सप्टेंबरपासून जे काही महिला फॉर्म भरतील त्यांना दीड हजार प्रत्येकी महिना त्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. जर त्यांचीसुद्धा बँक अकाउंटला लिंक नसेल तर त्यांनासुद्धा हा प्रॉब्लेम येईल. तर त्यांनी बँक आणि आधार लिंक करून घ्यावे, सीडिंग करून घ्यावे आणि अप्रूव्ह झालेला जो काही अर्ज असेल ते व्यवस्थित आहे का हे चेक करून घ्यायला अगोदर पाहिजे.
जर तुम्हाला अर्ज भरण्यास कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा. जर तुमच्या काही तक्रारी असेल तर मला कमेंट करा, मी निश्चितच त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला एक सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन खाली दिलेलं आहे, त्याला क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना दाखवा किंवा शेअर करा, त्यांना पण या व्हिडिओचा फायदा होईल. आणि काहीही तुम्हाला तक्रार असेल तर मला निश्चित कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.